परवा फलटण तालुका रुग्णालयामध्ये डॉक्टर संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होत्या आणि ते काम करत असताना अनेक वेळा पोलीस अधिकाऱ्यांनी दबाव टाकला आणि फिटनेस सर्टिफिकेटच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आम्हाला जसं पाहिजे तसं बनवून द्या, अशा पद्धतीनं त्या डॉक्टर संपदा मुंडे यांना त्रास दिला. त्याचबरोबर नराधम पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि बनकर नावाच्या माणसांनी तिच्यावर बलात्कार केले. अशा पद्धतीचं आत्महत्येपूर्वी तिच्या हातावर लिहिलेलं आहे. हे सगळं पाहत असताना ज्या वेळेस तिनं कंप्लेन केल्या वरिष्ठांकडं वरिष्ठांकडं कंप्लेन केल्यानंतर तिच्यावरच दबाव टाकला जाऊ लागला वरिष्ठांकडूनही. त्यामुळे तिनं दिलेलं स्टेटमेंट जे आहे, तिनं चौकशी समितीसमोर जी काही म्हणणं मांडलेलं आहे हा जर विचार केला तर त्या ठिकाणी एका खासदाराचा फोन येतो, त्याचे पी ए येतात डॉक्टर संपदा मुंडेंकडे आणि म्हणतात की आम्हाला पाहिजे तसा रिपोर्ट तयार करून द्या पोस्टमार्टमचा. म्हणजे खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं करणारे हे राजकारणी, हे काम करणारे बेकायदेशीर काम करणारे पोलीस अधिकारी, याच्यामुळं एक तरुण अशा डॉक्टरचा मृत्यू झालेला आहे, तिनं आत्महत्या केलेली आहे. ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. या काळीमा फासणाऱ्या घटनेचा पहिला मी निषेध करतो आणि माझ्या त्या डॉक्टर संपदा ताईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परंतु या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना लक्षात घेतलं पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, या महाराष्ट्रामध्ये कोण सुरक्षित आहे की नाही आणि ही सुरक्षितता कोण देणार आहे. महिला सुरक्षित नाही आहेत, तरुण तरुणी सुरक्षित नाही आहेत आणि असं सुरक्षित नसताना सुद्धा जर महाराष्ट्राकडं नीट पाहिलं जात नसेल तर या गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे ना. प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे की ही या घटनेला मूळ काय कारणीभूत आहे आणि त्या मूळ मुळाशी आपण गेलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. तिनं जे काही स्टेटमेंट केलेलं आहे चौकशीच्या निमित्तानं त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मी माधव बंचच्या वतीने आणि वंजारी सेवा संघ असोसिएशनच्या वतीने मागणी करतो मुख्यमंत्र्याकडे की स्वतंत्र एस I T स्थापन करा या प्रकरणी. त्या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापासून त्या साताऱ्याच्या एस पी पर्यंत सगळ्यांची चौकशी करा.
त्या ठिकाणच्या उपसंचालक वैद्यकीय यांची चौकशी करा. त्या रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांची चौकशी केली पाहिजे आणि बनकर नावाच्या व्यक्तीच्या घरच्यांची सुद्धा चौकशी केली पाहिजे. प्रत्येक गोष्टीची चौकशी करून मुळाशी गेलं पाहिजे. अशा घटना थांबल्या पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. का थांबत नाहीयेत? तर गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही दुर्लक्ष होतंय तुमचं अशा घटनांकडं. चार दिवस प्रतिक्रिया देता, चार दिवस तपासाची चक्र हलवता, नंतर पुन्हा पुढच्या दोन चार महिन्यात नवीन काहीतरी घटना घडतात. त्यामुळे याकडे लक्ष देण्याची गरज आहे. एका बाजूनं एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पाहिला जातो, छत्रपतींचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून त्या ठिकाणी आपण मोठ्या दिमाखात सगळीकडे सांगतो. आणि त्या डॉक्टर संपदाची छळवणूक कशामुळे होते? तर तुझं आडनाव मुंडे आहे, तू बीड जिल्ह्याची आहे असं हिनवलं जातं. ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ते थांबवायचं असेल तर कडक शासन गुन्हेगाराला झालं पाहिजे. कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे अशा पद्धतीचे गुन्हे करण्याची. मग तो अगदा कुणीही असो, या प्रकरणामधला जो कोणी तो पी एस आय बदने असेल, तो बनकर असेल, आणि साताऱ्याच्या एस पीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि त्या प्रत्येक गोष्टीमध्ये बारकावे पाहून त्या ठिकाणी गुन्हे दाखल जाऊन त्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे आणि त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा मॅटर चालला पाहिजे. ही मागणी आज मी वंजारी सेवा संघ असोसिएशन महाराष्ट्र राज्याचा एक प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून आणि माधवबन ओबीसी भटके विमुक्त संघर्ष कृती समितीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून ही आपणाकडे करतोय. ताबडतोब या प्रकरणाची चौकशी व्यवस्थित नाही झाली, एस आय टी स्थापन नाही झाली तर दोन्ही संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलन पेटवलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या महाराष्ट्र शासनावर असेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.